Baramati मध्ये निधी वाटपावरून केलेल्या अजित पवारांनी जे वक्तव्य केलं होतं त्यावरून विरोधकांनी त्यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. Ajit Pawar मतदारांना धमकी देत असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. निधी जनतेच्या करातून देतात, अजित पवारांच्या घरातून नाही, असा टोलाही त्यांनी लगावलाय. मतांवर काट मारली तर मी पण निधीवर काट मारेल, असा दम अजित पवारांनी Baramati करांना दिला होता.
तुम्ही सगळेच्या सगळे लोक निवडून दिली तर मी निधी कमी पडू देणार नाही. तुम्ही मला अठराच्या अठरा उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय. बघा काय ते.
ही सौदेबाजी आहे किंवा धमकी याला म्हणता येईल. निधी हा जनतेच्या करातून दिला जातो, अजितदादाच्या घरातून नाही दिला जात. हा करातून येतो, घरातून नाही जात. आणि त्यामुळे अजितदादासारख्या जबाबदार, आता जबाबदार शब्द वापरावा नाही वापरावा मला माहिती नाही, परंतु अशी व्यक्ती जर अशा पद्धतीनं जनतेस धमकी देत असेल मतासाठी, तर निवडणूक आयोग काय करतं हा माझा प्रश्न निवडणूक आयोगाला आहे. का निवडणूक आयोग आता अजितदादांच्याही घरी पाणी भरायला जातंय हे जनतेनेच बघितलं पाहिजे.
ते अशा धमक्या चालल्या आहेत. निधी आता त्यांच्या हातात आहे, ते धमकी देतात. मुख्यमंत्री यांच्या भारतीय जनता पक्षाचा आहे म्हणून हे सगळे खालचे लोक सगळे धमक्या देतात. सगळं धमक्या देणंच सुरू आहे. निधी देणार नाही, विकास होणार नाही, पैसे तुम्ही बघून घेऊ. हे काही मला वाटतं की या सगळ्यामध्ये फेअर निवडणुका होणार का हा खरा प्रश्न आहे. स्वच्छ पारदर्शी निवडणुका होतील का हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळे आता जनता सगळं बघताय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.